नमस्कार मंडळी, AC news मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, आता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही आता सध्या मंगळवेडा शहरामध्ये आलो आहे आणि मंगळवेडा शहरातील संत दामाजी चौकामध्ये मी सध्या उभा आहे. खरं तर अजूनही बऱ्यापैकी चित्र अस्पष्ट आहे, अजूनही उमेदवार फायनल झालेले नाहीत, परंतु जनतेच्या मनामध्ये नक्की काय आहे की जनतेला काय वाटतं, उमेदवार कसा असावा, कोण असावा, मागील मुद्दे काय होते किंवा चालू राजकीय मुद्दे काय आहेत, या सविस्तर विषयावरती आपण आज बातचीत करणार आहोत. माझ्यासोबत इथले काही नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूयात.
इंगळे.
काय करताय?
स्वतःच वाहन आहे.
कुठलं वाहन चालवत आहे?
डंबर.
राहायला कुठं?
खंडोबा गल्ली.
बरोबर. काय वाटतंय, मंगळवेढाचा विकास झालाय का हो?
100% झाला.
बरं. कुणी केलाय?
समाधान आवताडे.
बर, काय बदल काय काय वाटले केले वाटतं?
बदल काय, पहिल्यापेक्षा ह्या 4-5 वर्षात 100% बदल झाला.
काय वाटतंय आता नगराध्यक्ष उमेदवार महिलेसाठी राखीव आहे?
नगराध्यक्ष उमेदवार समाधान आवताडे जिंकतील त्या पाठीमागे आम्ही 100%
बर, आहात. म्हणजे मंगळवेढेकर म्हणून तुम्ही आवताडे साहेब सांगतील त्यांच्या पाठीशी आहात.
100%.
बर, विकास झालाय. अपेक्षा काय आहे बा आता नगराध्यक्ष कडून अपेक्षा काय?
झाला. नगराध्यक्ष पण अपेक्षा काय, गावचा विकास व्हावा, गावात आपलं संतांची भूमी आहे, स्मारक व्हावं, अजून काय.
बर बर, मग एखादं नाव काय डोक्यात यांना सहकार्य करावं असं वाटतंय का?
तर
का नाही आमदार साहेब सांगतील त्याला मतदान करून टाकायचं, ते सांगेल ते पूर्व दिशा.
आमदार साहेब सांगतील त्याला, ते सांगेल ते बरोबर.
लय बदल मोजा लागला, काय भानगड आहे? जरा बोललास तर राहायला ऐका घे.
गोपाळाकडे. हो, नका नका, असलं काय नका नका. खंडोबा गल्ली.
बर, काय वाटतंय वातावरण कसं चाललंय आता?
वातावरण एक नंबर आहे.
कोणाच्या बाजूने दिसतंय वातावरण?
काय वातावरण आता आम्ही हाय सिद्धेश्वर आवताडे माणसं.
बर, हा,
ज्यांनी ती काय सांगेल ती आम्ही त्यांच्या पाठीमागे.
म्हणजे सिद्धेश्वर आवताडे जे सांगतील, म्हणजे थोडक्यात मंगळवेढ्याचे सरकार, सरकार सांगल तसं होणार.
हा हा, सरकार. हा,
कसं होईल वातावरण?
तर वातावरण चांगलं आहे सध्या तर.
बर, विकास झालाय का मंगळवेढ्याचा?
विकास काय आता झालाय की आता.
कुणी केलाय?
आता नगरपालिकेत कोण नाही तेच, त्यामुळे आता काय आता कोणाच काय नाही.
काय मेन समस्या काय ते सध्या चालूच्या समस्या काय वाटते त्या?
चालू आहे समस्या म्हणजे.
म्हणजे काय अडचणी आहेत बाबा तुम्हाला? काय ड्रेनेज आहे, रस्ता आहे, लाईटची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, मेन समस्या कुठली वाटते तुम्हाला सध्या?
आम्हाला आता कशाची अडचण नाही सध्या तर.
एकदम खाऊन पण सुखे तुम्ही.
हा, एक नंबर.
काय करताय? कॉलेजला काय व्यवसाय करताय?
व्यवसाय आहे, कपडे दुकान आहे माझं.
बर, मग कसं व्यवसायाच्या दृष्टिकोनातून मंगळवेडा कसा आहे?
एक नंबर आहे.
काय वाटतं आता जे नगराध्यक्ष पद जे आहे, थोडक्यात नगराध्यक्ष म्हणजे मी आमदारच आहे मंगळवेढ्याचा, बरोबर आहे.
बरोबर आहे.
मग अपेक्षा काय आहे नगराध्यक्षाकडे तुमच्या आता?
नगराध्यक्ष पदाचं म्हणजे आता जे असेल ते अध्यक्ष काय ठरवेल ते आम्ही त्यांच्या पाठीमागे.
सरकार जे सांगतील त्यांच्या पाठीमागे तुम्ही ठामपणे आहात.
हा, ठामपणे उभा.
नाही ना, मलाच घेतली मुलाखत.
बाबा बसा इकडे जवळ जरा.
नाही, हाय हाय, पण माझा मुलाखत घेत मी इथं काय, माझं काय, मुंबईला आहे मी.
इथं कोण नाही ते.
मुंबईवरून आलाय तुम्ही, मग इथं कसं काय तुम्ही?
हा, इथं माझं घर आहे, राहायचं, शेती
घर आहे.
आणि मग मतदान मुंबईला किती करणार आहे?
आहे, वाडी. मुंबईला राहिलो होतो 55 इथं करणार मुंबईला.
मतदान कुठे करणार? मतदान इथं का मुंबईला? इथं का हो, का असं का बरोबर?
आता काय असं मंडळी वारल्यापासून इथं आहे मी मुंबईला.
बरं बरं. आणि मुलं पण मुंबईला आहेत का?
सून मुलगा सगळं जर काय रिक्षा चालवतो.
काय करते जॉब काय? होय. मग तिथं तुम्ही आता अधूनमधून येत आहे, म्हणजे तुमचंच गाव आहे मूळ, पण अधूनमधून येत आहे, म्हणजे गाव आहे म्हणलं यावं लागतं.
ना, मूळ गाव माझंच.
काय वाटतंय का मंगळवेढ्याचा विकास झाला काय वाटतंय का?
नाही नाही, हा विकास तरी मंगळवेढ्याचा तर काय तसं काय आपल्याला माहिती पडणार आहे.
विकास झालाय.
येतो 4 दिवस राहते येतो.
तुम्ही आला एसटी स्टँड वरून उतरला, उतरला काय दिसते?
दिसतं सगळं बरं दिसतंय. आता काय करणार
का काय अपेक्षा नाही का अजून जरा बदल व्हावं, हे करावं?
वाटतंय की, पण बदल आता होत नाही, त्याला काय करा, सगळी खायचीच कामं करते ती.
आलं मग आमदार साहेब तर म्हणते ते लय मोठा विकास केलाय, तुम्ही कसं म्हणताय बदल होई नाही?
नाही, बदल तर झालाय, काय त्याच्याबद्दल म्हणत नाही मी काय, परंतु काय तसं तर काय फरक वाटतो बरा चांगला, काही का टेन्शन नाही.
बर. हा बर. काय म्हणजे तुमच्या काय कानावर ती चर्चा वगैरे आली का नगराध्यक्ष कोण आहे काय आहे?
नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. का तर मी इथं नसल्या कारणानं माझं चर्चेचे कारण
बरं, काय वाटतं पक्ष कुठल्या पक्षाला तुमचा पाठिंबा? पक्षाला कुठल्या पाठिंबा?
आमचा होता पहिला उद्धव ठाकरे, हा जुनी, आता ते कॅन्सल झालंय.
हा, शिवसेना जुनी. बर.
का तर आता हा 2 गट झाले, आता शिंदे पार्टीने जास्त गेली.
मग आता दोन गट झाले ना शिवसेनेत. हा हा.
उद्धवनं राडा केला म्हणून उद्धवच्या बाहेर कोण नाहीच.
मग तुम्ही आता उद्धवच्या बाजूने का एकनाथरावच्या बाजूने?
उद्धव सोडला गेल्या वर्षापासून, का तर त्यानं मुसलमान उभा केला विरोधात.
हा, जातीय राजकारण केल्यामुळं जरा बिनसलंय.
हा नसलं उद्धवला तर किंमतच कोण देत नाही.
बर बर बर. तुम्हाला माहित आहे का मंगळवेढ्याचं महिला आरक्षण पडले नगराध्यक्षाला राखीव?
नाही बाबा, काय माहित नाही आपल्याला.
का बरं माहित नाही?
नाही, आपण चौकशीच करत नाही.
बर
काय कारण आहे का तर आपलं मतदान काय आहे तिथं काय त्याच्या विशेषच काही नाही.
बर.
हा,
उद्धव साहेबांची माणसं म्हणा करतात.
कठोर उद्धव.
काय नाही, आम्हाला तर काय परगावचं जे आहे वगैरे बोल की.
बर. त्यांनी बोललं, त्यांचं बोलणं झालं, तुम्हीच बोला थोडस.
आम्ही इथलं नाहीच, काय बोलतो.
तुम्ही बरं मोबाईल असताय काय?
नाही ना, आम्ही इकडे ह्याला आहे, पाटकस आहे.
लाला आमचं पाटका जवळ आहे, आपलं तालुक्याचं ठिकाण आहे इथं.
मग आम्ही 5 तासभर येणार आणि जाणार गावाला.
तासाभरात काय वाटतंय बरं मंगळवेढ्यात?
काय नाही, चालू आहे, ही उभं राहील मग तिथे कोण हे उभं राहिलं, आज नक्की काय नाही.
कुठला पक्ष आवडतंय? पक्ष
पक्ष काय आता आमदारची पार्टी येईल असं वाटतंय. मग आता काय.
आवताडे साहेबांची भाजपा आहे का?
हा हा,
पाठिंबा चांगला आहे का?
चांगली.
आमदार साहेबांनी कामं केली का?
लय की खेडेपाड्यांनी
बर, म्हणजे आमदार साहेब सांगतील तोच उमेदवार फायनल करायचा.
कोणाला धर्मशाळा पैसे दिले तर कोणाला देऊळ बांधाय पैसे दिले तर कोणाला काय सडका केलेल्या.
बर बर बर. चांगलं काम केलं म्हणायचं, चांगला विषय म्हणायचा. ठीक आहे.
संजय कुलकर्णी.
बर, काय करताय?
मी सेवानिवृत्त आहे.
बर, म्हणजे जाण आहे पूर्ण प्रत्येक समस्येची, गोष्टीची.
होय.
काय वाटतंय, मंगळवेढा विकास झालाय का?
मंगळचा विकास 50% झालाय, 50% नाही झाला.
बर, आता नगराध्यक्षाच्या उमेदवार महिला राखीव पडले, कोण नगराध्यक्ष विकास करू शकेल वाटतंय?
हा. अजून आता कसं आहे, नगराध्यक्षाला कोण कोण उभारणार आहे त्याच्यावर अवलंबून आहे या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणताय.
बर बर, कुठला पक्ष करेल वाटतंय?
गाव पातळीवर कसं असते, पक्षाचं राजकारण नाही चालत, त्या व्यक्ती बघून मतदान होतं.
बर बर, काय समस्या काय त्या मंगळवेढ्यात?
मुख्य समस्या पाण्याची आहे, गटारीची आहे, रस्ते गल्लीबोळातले आहे,
बर बर, हा
एवढेच, बाकी आहे.
हा,
मुख्य समस्या रस्ता, पाणी.
याला सक्षम पर्याय काय आहे
उमेदवार सक्षम असला की सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्याला काय, उमेदवार सक्षम असला की सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
आता? कदम गुरुजींच्या सूनबाई तेजस्विनी कदम यांचं नाव चर्चेत आहे, काय वाटतंय?
करू शकतील ते,
करू शकते का, करतील?
करतील.
तुमचा काय अंदाज आहे?
काय
तुमचा काय अंदाज आहे?
करतील की.
बरं, तुम्ही मतदार म्हणून त्यांच्या पाठीशी आहात का?
मतदार म्हणून पाठीशी आम्ही नेहमीच आहे त्यांच्या.
बरं, एकंदरीत काय मंगळवेढ्याचा विकास झालाय का?
तसा थोडाफार झालाय, थोडाफार झाला.
कुणी केलाय थोडाफार?
काय दोन तीन नगराध्यक्ष होते त्यांनी माझे
माजी नगराध्यक्ष. आता गेले 2-3 टर्म महिला राखीवच नगराध्यक्ष पद होतं, आताही महिला राखीवच पडले, काय वाटतंय?
पडलेले. हा, चालेल. महिला महिला हे होईल, सक्षमपणे काम करू शकते महिला, कुठली महिला.
थोडं बोलून गेला असता कोण कोण काम करेल? आता आरक्षण महिलेच आहे हो, त्यामुळं
हा, एक पक्षाचं म्हणलं तर भाजप पक्ष करू शकतो.
काम करू शकतो. मंगळवेढ्याचं राजकारण ते चालू आहे सध्या,
मंगळवेढ्याचं राजकारण आहे व्यवस्थित आहे.
कोणाच्या बाजूने?
बाजू तशी पहिल्यापासून नगरपालिका म्हणलं तर राष्ट्रवादीकडेच आहे.
बर, यावेळेस कसं होईल?
राष्ट्रवादीच पहिल्यापासून राष्ट्रवादीकडेच आहे.
होय, आणि विकास काय केलाय का बरं पहिला काय?
विकास पहिला म्हणजे पहिल्यापासून जरा केलेले आहेत कामं.
हा,
आता तसं सध्या तर काय नाही, रस्तं बिस्त सगळं आहे असंच आहे.
बर बर, कोण वाटतं विकास करणारा कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
विकास करणार म्हणजे आता सध्याला तर काय म्हणजे ती परिस्थिती नाही. हा, म्हणजे सगळीकडे रस्ते बिस्त असं खराबच आहे. त्या मानानं मंगळवेढ्याचा विकास काय झालेला नाही.
कोण करेल विकास वाटतं?
कसं काय आता हे करणार येते त्याच्यावरच.
उमेदवार कसे आहेत त्यावर ते अवलंबून.
हा, त्यावरच.
पक्ष म्हणून कोणाला सपोर्ट करणार मग?
पक्ष म्हणून तसं बघायला गेलं तर मग पहिल्यापासून राष्ट्रवादी आहे.
म्हणजे समविचार आघाडीच.
म्हणजे हा, समविचार आघाडी.
ताकद मोठी आहे समविचार आघाडी?
होय, मंगळवेढ्यात तर आहे पहिल्यापासून.
गावामध्ये कारखान्याचं परिवर्तन केलं का नाही?
होय.
मग असं आता परिवर्तन होईल का ह्यावेळेस?
होईल की. 100%.
आवताडे साहेबांनी लय मोठी कामं केली त्यांनी.
हो, नाही बघा की तुम्ही रस्ते बिस्त बघा, कळतेच की तुम्हाला.
हो, ते 3-3.5 हजार कोटीची काम आहे ते म्हणे.
बघा की तुम्ही आता फिरा मंगळवेढ्यात कळते, कारखाना रोडला जावा कळते. पूर्ण गल्ली बोळात करा कळते रस्ते कसं आहेत काय.
तुम्ही कुठे राहिला?
मी दत्तू गल्ली.
विकास त्यांना काय?
दत्तू गल्ली तर व्यवस्थित आहे तेवढं तर आहे. बाकी तर म्हणजे गावात म्हणजे असं विकास व्हायला पाहिजे.
म्हणजे योगेश दत्तू वगैरे
पण
पिक्चरचे फॅक्टरीवाले
ते आहे ती होय, गल्लीतच आहे.
बर, विकास झालाय, गिरिधर विकास झालाय.
आहे गल्लीतला आमच्या तर गल्लीत आहे, आमच्या तर गल्लीत आहे तेवढा.
आमदार साहेबांनी केलाय. आमदार साहेबांनी केलाय.
होय.
म्हणजे एकंदरीत आमदाराचं काम चांगलं आहे.
आहे, बरं आहे जसं बरं आहे, पण त्या मानाने गावाचा विकास करायला पाहिजे. रस्ते बिस्ते तशी मंगळवेडा म्हणजे संतांची भूमी आहे, त्या हिशोबानं मंगळवेडा म्हणजे एवढं डेव्हलप झालेलं नाही. हा.
डेव्हलप होण्याची गरज आवश्यकता आहे.
डेव्हलप होण्याची आवश्यकता आहे. रस्ते बिस्ते सगळे खराबच आहेत आज.
हा.